सर्व स्वामी भक्तांना नमस्कार. Alk Marathi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, श्रावण महिना चालू आहे आणि श्रावणात प्रत्येकजण आपल्या घरी सत्यनारायणाची पूजा करतात. तर आज आपण घरच्या घरी सत्यनारायणाची पूजा कशी करायची, लक्ष्मी मातेची व श्रीहरी विष्णूच्या कोणत्या सेवा करायच्या आहेत व लक्ष्मी मातेचा कोणता उपाय करायचा आहे, जेणेकरून श्रीहरी विष्णू व लक्ष्मी मातेची कृपा होऊन आपल्या घरी धनधान्य, पैसा, समृद्धीची अखंड भरभराट होईल, आपले घर मालामाल होईल. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असल्यास Alk Marathi चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा. स्वामी भक्तांनो, घरच्या घरी सत्यनारायण करणे अगदी सोपी सेवा आहे, तुम्ही सहज करू शकता. सर्वात अगोदर जिथे आपल्याला सत्यनारायणाची पूजा करायची आहे ना, ती जागा पूर्णपणे स्वच्छ करा आणि स्वच्छ केल्यानंतर पूजेचे साहित्य घ्या. सत्यनारायणाचा फोटो घ्या, बालकृष्णाची मूर्ती घ्या, तांब्याचा कलश, तांब्याचे तामण, सुपाऱ्या तीन, विड्याची पाने, एक नारळ, तांदूळ, आंब्याचे ढगळे चार, चौरंग, गहू, हळद कुंकू, अष्टगंध, अगरबत्ती, कापूर, तुपाची निरंजन, तेलाचा दिवा, फुले, पांढरा कपडा, खडीसाखर आणि प्रसादासाठी शिरा. तर प्रसादाचा शिरा करताना सव्वा मापात आपल्याला करायचा आहे, म्हणजे सव्वा ग्लास, सव्वा वाटी किंवा सव्वा कप, फक्त आपल्याला सव्वा मापात शिरा करायचा आहे. आता पूजेची मांडणी कशी करायची ते पहा. एक चौरंग, एक पाट आणि चौरंगाभोवती आंब्याचे चार ढगळे लावावेत. चौरंगावर पांढरा कपडा टाकावा, त्यावर मध्यभागी गहू टाकावे, त्यावर पाणी भरून एक कलश ठेवावा, त्यात विड्याची पाच पाने ठेवावीत, त्यावर तांदळाने पूर्ण भरलेले तामण म्हणजेच तांब्याचे ताट व त्यात बालकृष्णाची मूर्ती ठेवावी. कलशासमोर चौरंगावरती तीन सुपाऱ्या विड्याच्या जोड पानावर ठेवाव्यात. पहिली सुपारी गणपतीची, दुसरी कुलदेवतेची व तिसरी वरुण देवतेची, याप्रमाणे पूजेची मांडणी करायची आहे आणि चौरंगाभोवती रांगोळी काढून घ्यावी. पूजेला बसण्याअगोदर दिवा आणि अगरबत्ती, सुवासिक धूप लावून पूजेची सुरुवात करावी. महिलांनी स्वतः हळदी कुंकू लावावे आणि संकल्प करा. तुमचे नाव सांगा, गोत्र, पूजेचा उद्देश म्हणजे जो सत्यनारायणाचे व्रत करता ते कशासाठी करता ते सांगा आणि त्यानंतर पूजेला सुरुवात करा. ओम गणपतेन नमः, ओम नारायण नमः, ओम सत्यनारायण नमः.
असा आपल्याला मंत्र म्हणायचा आहे. पहिली सुपारी गणपतीची, तिची पूजा करून घ्या. हळद, कुंकू, अक्षदा, गुलाल, फुले अशी आपल्याला यथासांग पूजा करायची आहे. त्यानंतर कुलदेवतेच्या सुपारीची पूजासुद्धा आपल्याला त्या प्रकारेच करायची आहे. तिसरी सुपारी जी आहे वरुण देवतेची, त्या सुपारीची पूजा पण आपल्याला तशीच करायची आहे. अशी आपल्याला प्रत्येक सुपारीची पूजा करायची आहे. पहिली गणपतीची, नंतर कुलदेवतेची आणि तिसरी वरुण देवतेची अशी आपल्याला पूजा करायची आहे. त्यानंतर ताटातील बालकृष्णाची पूजा करून घ्या. हळद, कुंकू, गुलाल, मंजुळा, फुले अर्पण करा आणि नैवेद्य म्हणून खडी साखर ठेवा. त्यानंतर सत्यनारायणाची कथा वाचावी किंवा ऐका. शिऱ्याचा प्रसाद देवाला अर्पण करा. तुपाची निरंजन लावून आरती करावी. पूजा पूर्ण झाल्यानंतर सर्व कुटुंबातील सदस्यांना प्रसाद वाटप करा. अशा प्रकारे आपल्याला घरच्या घरी सत्यनारायणाची पूजा करायची आहे. सत्यनारायणाची पूजा श्रद्धेने केली तर आपल्या हातून चूक जरी झाली ना तरी ती माफ असते, कारण श्रद्धा महत्त्वाची आहे. सत्यनारायणाची पोथी स्वामी समर्थ केंद्रात मिळत आहे. त्या पोथीमध्ये यथासांग पूजेची माहिती दिलेली आहे. श्रीहरी विष्णू व लक्ष्मी मातेच्या काय सेवा करायच्या आहेत ते पहा. श्रीहरी विष्णूची सेवा करताना विष्णू सहस्त्रनामाचे पठण करा. व्यंकटेश स्तोत्राचे एक वेळेस पठण करा आणि विष्णू गायत्री मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. ओम नारायण विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात हा मंत्र आपल्याला एकवीस वेळेस म्हणायचा आहे. ही सेवा नक्की करा. श्रीहरी विष्णू प्रसन्न होऊन आपल्यावर त्यांची कृपा होईल. लक्ष्मी मातेची काय सेवा करायची तर लक्ष्मी मातेचे श्रीसूक्त सोळा वेळेस म्हणा आणि श्रीसूक्त सोळा वेळेस म्हणून झाल्यानंतर शेवटी आपल्याला फलश्रुती घ्यायची आहे. महालक्ष्मीचे अष्टक एक वेळेस म्हणा. सिद्धकुंजिका स्तोत्र एक वेळेस म्हणा. लक्ष्मी गायत्री मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. ओम महालक्ष्मीची विद्महे विष्णुपत्नीची धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात हा मंत्र आपल्याला एकवीस वेळेस म्हणायचा आहे आणि लक्ष्मी मातेची ही सेवा जरूर करा. लक्ष्मी माता प्रसन्न होऊन धनाचा वर्षाव करेल. लक्ष्मी मातेचा उपाय काय करायचा ते पहा. हा उपाय खास करून धनप्राप्तीसाठी आहे. या उपायासाठी आपल्याला पाच विलायची घ्यायची आहे. लाल रंगाचे कापड घ्या. देवीसमोर लाल रंगाचे कापड अंथरून घ्या. त्यावर पाच विलायची ठेवा. तुपाची निरंजन लावा. पाच विलायची आपल्याला उजव्या हातात घ्यायची आहेत आणि तुमची जी काही अडचण असेल इथे आपल्याला फक्त धनासंबंधी अडचण सांगायची आहे. हा उपाय फक्त धनप्राप्तीसाठी आहे. फक्त आपल्याला एकच देवी लक्ष्मीला प्रॉब्लेम सांगायचा आहे आणि तो म्हणजे धनप्राप्तीसाठी. मला धनप्राप्ती होऊ द्या. आणि लक्ष्मीच्या कमलात्मक मंत्राचे आपल्याला सोळा वेळेस पठण करायचे आहे.
या मंत्राने आपली विलायची सिद्ध होतात. जप झाल्यानंतर लक्ष्मी मातेसमोर नतमस्तक व्हावे. लक्ष्मी मातेला प्रार्थना करा, तुझा सहवास माझ्या घरी अखंड राहू द्या, आम्हाला जास्तीत जास्त धनप्राप्ती होऊ द्या आणि माझे घर पैशाने मालामाल होऊ द्या, अशी आपल्याला विनंती लक्ष्मी मातेला करायची आहे. आणि त्या ज्या विलायच्या आहेत ना, त्या लाल कपड्यात बांधून रात्रभर देवी मातेसमोर आपल्याला ठेवायच्या आहेत आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला त्या विलायच्या तिजोरीत ठेवून द्यायच्या आहेत. विलायची तिजोरीत ठेवल्यानंतर तुमची काही दिवसातच तिजोरी पैशाने मालामाल होईल. अशा प्रकारे आपल्याला ही लक्ष्मी मातेची सेवा करायची आहे आणि हा उपाय आपल्याला रात्री करायचा आहे. या सेवेने व या उपायाने तुमचे घर मालामाल नक्की होईल. अनुभव घ्यायला काहीच हरकत नाही. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवरती नवीन असल्यास Alk Marathi चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा आणि कमेंट बॉक्समध्ये फक्त श्री स्वामी समर्थ लिहा. तुमची एक कमेंट आम्हाला प्रोत्साहित करत असते. श्री स्वामी समर्थ.